नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा शिवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, फायनली चंदनच्या हाती ती चिठ्ठी लागलेली असते जी दिव्याने आशूसाठी लिहिलेली असते. त्याच्या हाती फार मोठा पुरावा लागलेला असतो. चंदन तो चिठ्ठी घेतो आणि सरळ गॅरेजवरती येतो आणि गॅरेजवरती दिव्याला बोलावून घेतो. दिव्या आता थया थया करत त्या गॅरेजवरती येते आणि चंदनवरती ओरडू लागते. ती बोलते, चंदन ही तुझी काय नाटकी चालली आहेत? नाही म्हणजे इतक्या रात्रीचं मला गॅरेजवर बोलवायची काय गरज आहे? तुझ्याकडे काही कामधंदे नाही आहेत का? तुझी ती बॉस शिवा तुझ्यावरती ओरडत नाही का? तेव्हा चंदन बोलतो, दिव्या मला तुझ्याशी बोलायचंय. दिव्या बोलते, बोल काय बोलायचंय? तेव्हा चंदन बोलतो, दिव्या मला सगळं कळलंय, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती ग. आणि आता मात्र दिव्याची पुरतीच टरकते. ती बोलते, काय काय कळलंय तुला आणि काय काय बोलतोयस तू? मला तुझ्यावर जरासुद्धा विश्वास नाहीये, चल मी जाते. असं म्हणत असते तिकडून निघून जाऊ लागते. तेवढं ते चंदन बोलतो, दिव्या थांब, माझ्याकडे पुरावा आहे. ही चिठ्ठी ही चिठ्ठी तू आशूला लिहिलेली. दिव्या खरं खरं सांग, ही चिठ्ठी तू आशूला लिहिली आहेस ना? पण दिव्या काहीच बोलायला तयार नसते, तिची पुरतीच बोलती बंद झालेली असते. तेव्हा चंदन बोलतो, काय झालं आठवत नाहीये का? पण टेन्शन घेऊ नकोस, मी आहे ना, मी तुला सगळं आठवण करून देतो. मी तुला सांगतो तू काय काय केलंस. तू त्या दिवशी आशूला भेटलीस, तू त्याला ही चिठ्ठी दिलीस. आता मात्र दिव्या त्याच्या हातातून ती चिठ्ठी हिसकावून घेण्याचा प्रयत्न करू लागते. तेव्हा चंदन बोलतो, नाही, चिठ्ठीला हात सुद्धा लावायचा नाही. असं म्हणत असतो, चिठ्ठी फोल्ड करतो आणि सेफली खिशात ठेवतो. दिव्या बोलते, हे बघ, माझा या चिठ्ठीशी काही एक संबंध नाहीये आणि ही चिठ्ठी कोणी कोणाला लिहिली हे मला काहीच माहीत नाही. तेव्हा चंदन बोलतो, हो का? मग माझ्या हातातून खेचून घेण्याचा प्रयत्न का केलास? आणि आता मात्र दिव्या त्याला इमोशनली ब्लॅकमेल करू लागते. ती बोलते, चंदन तू त्या शिवाच्या नादाला लागून माझ्याबरोबर असं वागणार आहेस? अरे तुझं माझ्यावर प्रेम आहे ना? शिवा नाही तर मी बायको आहे तुझी, पण एक लक्षात ठेव, आपला अजून डिवोर्स नाही झालेला. पण तू जर असं काही वागलास ना तर डिवोर्स व्हायला वेळ लागणार नाही. मी जाते, मला तुझ्याशी बोलायचं नाहीये. असं म्हणतच ती तिकडून निघून जाऊ लागते. आता मात्र चंदन तिचा हात जोरातच आवळतो आणि बोलतो, शांत बस, एकदम शांत बस. आणि दिव्या एक गोष्ट लक्षात ठेव, तू या जगाला फसवू शकतेस पण मला नाही, कारण मी तुला चांगलंच ओळखतो. आणि हां, तुझं अक्षर सुद्धा, तू स्वतःसाठी कोणत्या थराला जाऊ शकतेस ना हे सुद्धा मला चांगलंच माहितीये. त्यामुळे निमूटपणे कबूल कर, हे सगळं तू घडवून आणलेस. तेव्हा दिव्या बोलते, अजिबात नाही, हे सगळं मी नाही केलेलं आणि तसंही हे सगळं करून मला काय मिळणार आहे? चंदन हसू लागतो आणि बोलतो, दिव्या मी तुला शेवटचं सांगतोय, तुझ्या तोंडून हे सगळं कबूल कर, नाहीतर हे सगळं प्रकरण मला शिवाला जाऊन सांगायला वेळ लागणार नाही. आणि आता मात्र ही दिव्या त्याला ब्लॅकमेल करू लागते आणि बोलते, चंदन मी तुझी बायको आहे ना, तू माझ्याबरोबर असं करणार? तुझं माझ्यावर प्रेम आहे ना? असं म्हणत असते चंदन समोर रडू लागते आणि ते पाहून चक्क चंदन हसू लागतो आणि बोलतो, दिव्या आता रडून काहीच फायदा होणार नाही, कारण आता तुझ्या रडण्याचा माझ्यावरती कसलाच फरक पडणार नाहीये. मी फार तर फार तुला रुमाल देऊ शकतो, त्यापुढे मी आता तुला कसलीच मदत करू शकत नाही.
त्यामुळे निमूटपणे हे सगळं कबूल कर. या सगळ्या प्रकारामध्ये तुझ्यासोबत कोण कोण होतं ना हे मला पटकन सांग. पण ही दिव्या तोंडच उघडायला तयार नसते. तेव्हा चंदन बोलतो, ठीक आहे, आता माझा नाईलाज आहे, मला आता हे सगळं सगळ्यांना सांगावंच लागेल. बाई आजीला, तुझ्या आईला, शिवाला, आशूला, सगळ्यांना. असं म्हणत असतो तिकडून निघून जाऊ लागतो. तेवढ्यातच दिव्या बोलते, चंदन थांब प्लीज, तू कुठेच जाऊ नकोस, मी तुला सगळं सांगायला तयार आहे, पण प्लीज ही गोष्ट तू कोणाला सांगू नकोस. तेव्हा चंदन बोलतो, ठीक आहे, नाही सांगत, सांग सांग आता सगळं सांग, आणि हो यातला एक शब्द सुद्धा मला खोटं नको आहे, चल बोल पटकन. तेव्हा दिव्या बोलते, हो हे सगळं मीच केलंय, ही चिठ्ठी मीच आशूला लिहिली आहे, मीच गेले होते आशूला भेटायला शिवाच्या वाढदिवसा दिवशी. त्या दिवशी आशू शिवाला प्रपोज करणार होता, प्रेमाची कबुली देणार होता, पण त्यापूर्वीच मी त्याला गाठलं आणि त्याला ही चिठ्ठी दिली. तेव्हा चंदन बोलतो, बरं हे सगळं चिठ्ठीचं झालं, पण त्या गुंडांचं काय? आशूने शिवावरती आरोप केला होता की हे गुंड शिवाने पाठवलेत, आता पटकन सांग ते गुंड कुणी पाठवले होते? तेव्हा दिव्या बोलते, ते गुंड मी एकटीने नाही, माझ्याबरोबर कीर्ती सुद्धा होती, आम्ही दोघींनी मिळून ते गुंड पाठवले होते. शिवाचा पक्याबरोबरचा फोटो दाखवून आम्ही खोटं बोललो. आणि हे ऐकून तर चंदनच्या तळपायाची आग मस्तकाला जाते. तो बोलतो, दिव्या अगं तुला कळतंय का तू काय केलंयस? अगं शिवा तुझी सख्खी बहीण आहे, एखादा माणूस स्वतःच्या वैऱ्याबरोबर सुद्धा असं वागत नाही आणि तू स्वतःच्याच बहिणीबरोबर असं वागलीस, फार चुकीचं वागलीस तू. तेव्हा दिव्या बोलते, हो मी वागले तसं, मी केलं तसं, कारण जे माझ्या हक्काचं होतं ना ते सगळं तिला मिळालं होतं. इतकं मोठं घर तिला मिळालं, हक्काचे दागिने होते तिच्या अंगावरती आणि सेवेला नोकर सुद्धा होते. माझ्या नशिबातलं प्रत्येक सुख तिला मिळालं का? कारण मी तुझ्या खोट्या थापांना भुलले. आशूच्या मनामध्ये शिवासाठी राग निर्माण केला मी, त्या पक्याला सुद्धा मीच पाठवलं होतं शिवाकडे. मुलाच्या खोट्या आजारपणाचं कारण सांगून मी पक्याला शिवाकडून पैसे सुद्धा घ्यायला सांगितले. त्या दोघांचा फोटो काढला आणि मग तो फोटो मी कीर्तीला पाठवला. नेहाने आशूवरती जो काही हमला झाला होता ना तो मीच घडवला होता, मी आणि कीर्तीने. पण तुला खरं सांगू का, हे सगळं तुझ्यामुळे घडलं, तुझ्यामुळे माझ्यावर ही वेळ आली, नाहीतर मला हे सगळं करायची गरजच लागली नसती. आणि हे बघ चंदन, जे काही घडलं होतं ते मी तुला सगळं खरं खरं सांगितलंय, यातलं कुठेच बाहेर पचकायचं नाही, तू माझी शपथ घेतलीयस. पण प्रेक्षकांनो, खरी मजा तर आता घडते. शिवा आतच असते आणि तिने हे सगळं ऐकलेलं असतं. तिच्या हातातला पाना खाली पडतो आणि जोराचा आवाज होतो. दिव्या आता मागे पाहते, पाहते तर काय, शिवा उभी असते आणि तिच्याकडे रागाने बघत असते आणि तिला पाहताच दिव्याच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो. शिवा आता रागाने तिच्या जवळजवळ येऊ लागते, पण दिव्या मात्र मागे मागे सरकू लागते. आणि आता मात्र शिवाला कंट्रोल होत नाही, ती खन्नकन दिव्याच्या थोबाडीत मारते. दिव्या आता शिवाचे पाय धरते आणि बोलते, शिवा मला माफ कर, मी चुकले.
मी पुन्हा असं काहीतरी करणार नाही. प्लीज यातलं तू कोणालाच काही सांगू नकोस, नाहीतर माझं अख्खं आयुष्य उद्ध्वस्त होईल. मला आई घरात घेणार नाही, बाई आजी घरात घेणार नाही, सगळे माझ्यावर रागराग करतील. आणि आशूला तर यातलं अजिबात सांगू नकोस. तेव्हा चंदन बोलतो, दिव्या बास, आणि शिवा आता खूप झालं, या मुलीवरती तू खूप विश्वास टाकलास, पण आता अजिबात नाही. पटकन जाणे आशूला सगळं खरं खरं सांगून टाक. तेव्हा दिव्या बोलते, शिवा प्लीज प्लीज मला एक संधी दे. चंदन बोलतो, नाही शिवा अजिबात नाही, आता तू तुझ्या प्रेमाला संधी दे. तेव्हा दिव्या बोलते, शिवा फक्त एकदा माझा विचार कर. चंदन बोलतो, तू कधी केलास का तिचा विचार? शिवा या मुलीचं काही एक ऐकू नकोस, जा पटकन आशूकडे निघून जा. पण शिवाला मात्र काहीच कळत नसतं. ती तिच्या वडिलांच्या फोटोसमोर जाऊन उभी राहते आणि बोलते, बाबा आता तुम्हीच मला मार्ग दाखवा, मी काय करू, मला काहीच कळत नाहीये. माझ्या बहिणीने माझा इतका मोठा विश्वासघात केला, मला फसवलं, पण मी काहीच करू शकले नाही. असं बोलून शिवा तिकडून निघून जाते. शिवा गेल्यावर चंदन बोलतो, दिव्या अगं तू शिवाला कधी समजू शकली नाहीस, अगं तुला सोन्यासारखी बहीण मिळाली आहे, पण तू काय केलंस, तिच्या चांगुलपणाचा फक्त फायदा घेतलास. आणि आता मात्र ही दिव्या चंदन समोर हात जोडते आणि बोलते, चंदन मला माफ कर. तेव्हा चंदन बोलतो, अजिबात नाही, मी तुला कधीच माफ करणार नाही. आणि अजून एक गोष्ट, ही गोष्ट जर तू कीर्तीला जाऊन सांगितलीस ना तर याद राख. असं म्हणतच तो दिव्याचा मोबाईल जप्त करून घेतो आणि तिकडून निघून जातो. इकडे आता ही शिवा एकटीच रस्त्यावरून अंधारातून चालत असते. तिला दिव्याचा तर राग आलेलाच असतो, पण आशूबद्दल सुद्धा फार वाईट वाटत असतं, कारण त्याने सुद्धा तिच्यावरती अविश्वास दाखवलेला असतो आणि या दोन्ही गोष्टींचं तिला फार वाईट वाटत असतं. आणि आजचा भाग इथे संपतो. तर शिवा हे सगळं जाऊन आशूला सांगणार आहे. तेव्हा आता आशू तिची नाक घासून कशी माफी मागतो, तिला कसं सॉरी म्हणतो हे पाहणं रंजक ठरेल.